जायचं आहे. या रथयात्रेचे प्रमुख महाराष्ट्रभर पायाला भिंगरी राहून फिरणारे माननीय सौरभदादा खेडेकर, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश महासचिव यांना विनंती करतो आपण सविस्तर असं मार्गदर्शन करावं. माननीय सौरभदादा खेडेकर.
सर्वप्रथम जिजाऊस अभिवादन करतो. आज या जिजाऊ रथयात्रेचा अकरावा दिवस आहे आणि या दिवसाची सांगता गंगाखेडमध्ये होत आहे. या सभेच्या निमित्ताने विचारपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमच्या या जिजाऊ रथ यात्रेचे मार्गदर्शक आदरणीय तनपुरे सर, माझ्यासोबत पंचेचाळीस दिवस सलग प्रवास करणारे संभाजी ब्रिगेडचे कार्याध्यक्ष डॉक्टर पारधी, संभाजी ब्रिगेडचे संघटक उमाकांतजी उखाडे, आमच्या रथयात्रेत सहभागी सर्व स्वयंसेवक, सर्व चालक, इथे उपस्थित असलेले मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, इतर समविचारी संघटना चे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गंगाखेडमधील जमलेलं माझ्या बहिणींनो आणि भावांनो, या रथयात्रा काढण्यामागचा हेतू तनपुरे सरांनी काही गोष्टी विशद केलेल्या आहेत. जॉन्सन नावाचा एक इंग्लिश विचारवंत होता, त्याचं एक वाक्य आहे की विचार हे अमर असतात. विचार देणारा व्यक्ती मरतो परंतु विचार मरत नाही. त्याला बाबासाहेबांनी त्याला बाबासाहेबांनी कोट करून खाली असं म्हणलेलं आहे की विचार अमर असतात हे सत्य आहे, पण हे अर्ध सत्य आहे. विचार हे रोपासारखं असतं. रोप लावल्यानंतर त्याची जर मशागत केली नाही तर जसं ते रोप मरतं तसं विचार मानणारी माणसं जर तयार झाली नाही, त्याची मशागत झाली नाही तर विचारही मरतो. त्याच्यामुळे रथयात्रा का, तर ही जी काही विचारांची मशागत आहे ही पुन्हा एकदा समाजाची करणं गरजेचं आहे. म्हणून या पंचेचाळीस दिवसांची रथयात्रा आम्ही आयोजित केलेली आहे. या रथयात्रेचं नाव मराठा जोडो अभियान आपण जाणीवपूर्वक ठेवलेलं आहे. मराठा ही जी काही संकल्पना आहे, पंजाब, सिंध, गुजरात मराठा ज्या अर्थाने आपण राष्ट्रगीतामध्ये वापरतो किंवा शिवाजी महाराजांच्या सैन्याला मराठ्यांचं सैन्य म्हणलं जायचं, त्याच्यात काही एक जात नव्हती. मावळा या संकल्पनेखाली शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एकत्रित केल्या. तोच मराठा असा समाजाचा अर्थ हा मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे आणि गेली तीस पस्तीस वर्ष आपण तशी पेरणी या महाराष्ट्रामध्ये करत आहोत आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मग दलित असतील, मुस्लिम असतील, इतर ओबीसी समाज असेल, सर्व समाजाने दिला आणि एक अतिशय चांगलं समतेचं समन्वयाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत.
अनेक महापुरुषांच्या जयंत्या आपण संयुक्त करायला लागलो, त्यानिमित्ताने एकत्र बसायला उठायला लागलो आणि जे काही विरोधी शक्तींचे जे काही मनसुबे होते ते आपल्यातला समन्वय अतिशय घट्ट असल्या कारणाने त्यांचे मनसुबे यशस्वी झालेले नाही की गेल्या तीस वर्षात महाराष्ट्र अतिशय शांत राहिलेला आहे. परंतु दुर्दैवाने गेल्या चार पाच वर्षामध्ये आपण बघतोय की काही ना काही कारणाने कुठेतरी काही ना काही तणाव परिस्थिती निर्माण होत आहे. परंतु प्रबोधनाचं जे काही आपण पेरणी केलेली आहे ती अजून लोकांच्या डोक्यामध्ये आहे, त्याच्यामुळे ती पसरत नाही आहे. परंतु दुर्दैवाने ही रथयात्रा सुरू होण्याच्या आधीच नागपूरला जे काही प्रकार घडला तोही आपण पाहिलाय. थोडंफार यश आता प्रतिगामी शक्तींना यायला लागलंय, कारण त्यांची ताकद ही प्रचंड आता वाढलेली आहे सर्वार्थाने. त्याच्यामुळे आता आपण आपला वेग, प्रबोधनाचा वेग वाढवणं हे आता तितकंच गरजेचं झालेलं आहे. तो एक मुख्य हेतू या मराठा जोडो अभियानाचा आहे. त्याच्यामुळे Maratha हा आपापसात जोडणे आणि Maratha पुन्हा एकदा इतर समाजाशी जोडणे असा दुहेरी हेतू घेऊन आम्ही या मराठा जोडो अभियानाची मांडणी करत आहोत आणि खूप चांगला प्रतिसाद या जिजाऊ रथ यात्रेला मिळत आहे. तनपुरे सरांनी सांगितलं की अगदी प्रत्येक समाज घटक, असा कुठलाच समाज घटक नाही की जो या रथयात्रेच्या स्वागताला येत नाही आणि याच्यात सहभागी होत नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा एक चांगलं वातावरण ही जिजाऊ रथयात्रा जेव्हा संपेल तेव्हा एक चांगलं वातावरण या महाराष्ट्रामध्ये तयार होईल असा विश्वास मला सुरुवातीलाच आपल्याला द्यायचा आहे. मित्रांनो, जी काही परिस्थिती आज तयार झालेली आहे याला उत्तर एकच आहे की प्रबोधन. प्रबोधनाच्या माध्यमातूनच आपल्याला जी काही ही पडलेली दरी आहे ही कमी करता येईल किंवा ती पूर्णपणे संपुष्टात आणता येईल. त्याच्यामुळे पुन्हा एकदा छोट्या छोट्या बैठका, छोट्या छोट्या दौऱ्यांच्या माध्यमातून मराठा सेवा संघाचे सर्व वक्ते असतील, मराठा सेवा संघाचे कॅडर असेल, हे पुन्हा एकदा या रथयात्रेनंतर महाराष्ट्रामध्ये फिरेल आणि एक चांगलं वातावरण निश्चितपणे आपण तयार करूया. एवढा एक महत्त्वाचा मुद्दा हा या रथयात्रेचा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आज मराठवाड्यामध्ये फिरत असताना जी काही आपली एकंदर Maratha चळवळ आहे ती Maratha चळवळ पूर्णपणे आता आरक्षण या एका प्रश्नाभोवतीच फिरताना आपल्याला दिसत आहे. एकोणीसशे नव्वद साली मराठा सेवा संघाने मागणी केली होती की सरसकट मराठ्यांचा समावेश हा ओबीसी मध्ये झाला पाहिजे आणि आहे त्या पन्नास टक्क्यातलं आरक्षण हे Maratha समाजाचा त्याचा लाभार्थी असला पाहिजे. परंतु आपल्या राजकीय नेत्यांची उदासीनता ती तेव्हाही होती, ती आजही आहे आणि आता हा प्रश्न सामाजिक न राहता पूर्णपणे राजकीय झालेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न कधी सुटेल हे आता सांगता येणार नाही. त्याच्यामुळे एक चळवळीतला तुमचा सहकारी म्हणून मी अतिशय तुम्हाला विनंती करत आहे Maratha तरुणांना की आता आरक्षणाची वाट न बघता लढा आहे तो लढा एक बाजूला चालू ठेवावा लागेल, परंतु केवळ आरक्षणावर अवलंबून राहून आता आपण आपले बाकीचे जे काही प्रश्न आपल्या समोर उभे राहिलेले आहेत त्याचेही उत्तर आपल्याला शोधणं गरजेचं आहे. कारण आरक्षण मिळालं तरी कितपत फायदा आपल्या समाजाला होईल आता हे सांगणं खूप अवघड आहे. हे खरंच नव्वदच्या दशकात जर मिळालं असतं ते कदाचित दोन तीन पिढ्यांचं आपलं काहीतरी कल्याण झालं असतं. आज आता आरक्षणाचे कुठलेही फायदे आपल्याला मिळणं खूप अवघड आहे. नोकऱ्या पूर्णपणे संपुष्टात आलेल्या आहे. खाजगीकरण ज्या झपाट्याने आज केंद्र सरकार असेल, राज्य सरकार करत आहे, काही शिल्लक ठेवत नाही. आणि जी लोक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे, तुम्ही आजही विचारा, त्यांना एक वेळचं खाणंही मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्या मागे न लागता आता जे काही जागतिकीकरणाच्या माध्यमातून ओपन मार्केटमध्ये ज्या संध्या तयार होत आहेत त्या संध्यांमध्ये आपल्याला कसं घुसता येईल याच्यासाठी आता Maratha युवकांनी मार्गदर्शन करणं आणि मार्गदर्शन घेणं हे नितांत गरजेचं आहे. याशिवाय गत्यंतर नाही. आणि आरक्षणाचा जर फायदे घ्यायचेच असतील तर आज जे काही दहा टक्के आपल्याला आर्थिक मागासचं आरक्षण उपलब्ध आहे ते केंद्र सरकारमध्ये लागू आहे, राज्य सरकारमध्ये लागू आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कसं घुसता येईल, आम्ही अनेक Maratha संघटनांशी समन्वय करतोय की आपण एकत्रितपणे राज्य सरकारवर दबाव आणू की ती जी काही दाखले मिळण्याची प्रक्रिया आहे ती अधिक सुलभ कशी करता येईल यासाठी आपण एकत्रितपणे दबाव वाढवू आणि आर्थिक निकषाचा फायदा हा Maratha तरुणांनी जास्तीत जास्त घ्यावा आणि सोबत सारथी असेल, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, ह्याच्या ज्या काही स्कीम्स आहेत ह्या जर आपण वापरल्या तर निश्चितपणे आपल्याला या ओबीसी आरक्षणाची गरज भासणार नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्याही दृष्टीने भावनिक न होता थोडासा प्रॅक्टिकल विचार करून आपण Maratha तरुणांना मी आवाहन करेल की या दृष्टीने आपण विचार करणं खूप गरजेचं आहे. आज जर पुढे खरं टिकायचं असेल तर आता उद्योगांशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे उद्योगशीलता आपली कशी वाढवता येईल यावर तरुणांनी विचार करणं खूप गरजेचं आहे. इच्छा जरी असली तरी बऱ्याच तरुणांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे भांडवल नाही. आमचं तर स्पष्ट म्हणणं आहे, संभाजी ब्रिगेडच्या अनेक कार्यक्रमातूनही मी सांगितलेलं आहे की कर्ज काढा, कर्ज काढायला लाजू नका, काही टेन्शन घ्यायचं नाही. फक्त कर्ज काढून रिकामे धंदे करू नका, प्रामाणिकपणे उद्योग व्यवसाय करा आणि तरी करून जर फेडू शकलो नाही तर बिंदास बुडवा, काही काळजी करायची गरज नाही, काही होत नसतंय. या सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे आपण प्रॅक्टिकलपणे विचार करा आणि ते बुडल्यानंतर तुम्हाला काही त्रास होत असेल तर आमचे संभाजी ब्रिगेडचे पोरं आहेतच, काही काळजी करू नका, फक्त प्रामाणिकपणे उद्योग व्यवसाय करा, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. तनपुरे सरांनी उदाहरण दिलं आता, उद्योग व्यवसाय करायचा म्हणजे एकदम आपल्याला टाटा बिर्ला अंबानी सारखंच काहीतरी सुचतं आणि पैसाच. हो मग तेच सांगतोय ना, त्याच्यामुळे आपणही बुडवा, माझं तेच म्हणणं आहे, काय नसतं ते, जो बुडवील कर्ज तोच मोठा मर्द असं समजा, काही काळजी करायचं नाही. तनपुरे सरांनी काही उदाहरणं दिले म्हणून म्हणलं मोठं नसतं, प्रत्येकच गोष्टीला पैसा लागतो असंही नाही, पैसा थोडाफार लागतो, पण खरा जो धंदा असतो, जो व्यवहार असतो तो एखाद्या छोट्या कन्सेप्टवर किंवा एखाद्या आयडियावर, एका विचारावर तो होत असतो. तनपुरे सरांनी उदाहरणं दिले. आम्ही दोन दिवसाआधी सोलापूरमध्ये होतो, सोलापूरची भाकरी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, ती कडक असते आणि बरेच दिवस टिकते. नाश्त्याला आम्ही बसलेलो असताना एक युवक आला, त्याने आम्हाला त्या भाकरी आणि हुरडा आणि शेंगदाण्याची चटणी नाश्त्यासाठी आणली होती. मी त्याला सहज म्हणलं, खूप छान झाली आहे, घरून आणली काय बनवून? तो म्हणला, नाही साहेब, माझा धंदा आहे भाकरीचा. मी म्हणलं, भाकरीचा धंदा काय हॉटेल वगैरे आहे का? नाही म्हणे, मी एक लाख भाकरी दिवसाला बनवतो, अनेक महिलांना मी रोजगार दिला, अनेक मॉल्समध्ये माझ्या भाकरी मिळतात आणि एक्सपोर्ट होतात. मी म्हणलं, मग तुमचा टर्नओव्हर किती आहे? तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यांनी सांगितलं माझा एक वर्षाचा टर्नओव्हर साठ कोटी रुपये आहे. म्हणजे एका साध्या भाकरीतून या युवकाला काय कन्सेप्ट सुचला आणि त्यांनी तो पेरला, त्यांनी पैसा बनवला त्याच्यातून. त्याच्यामुळे काय विकल्या जाईल याचा जर थोडासा आपण अभ्यास केला आणि प्रामाणिकपणे त्याचा सर्वे करून जर धंदा केला तर छोट्या छोट्या गोष्टीतूनही बिझनेस होऊ शकतो. त्यामुळे कुठलाही छोटा मोठा व्यवसाय, आता सरांनी सांगितलं अमेझॉनवर शेण मिळतं, शेण उचलायचाही बिझनेस होऊ शकतो. आज मोठ्या शहरांमधले कचरा उचलणारे जे आहेत ते मोठे मोठे नगरसेवक किंवा आमदार आहेत. आता मी नाव कोणाचं घेणार नाही, काही लोकांना तुम्हालाही माहीत असते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा उद्योग असेल, उद्योग करायला लाजू नका, एवढं एक आव्हान मी या निमित्ताने युवकांना करेल. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण जे काही आता आपल्याला नोकऱ्या नाहीत, उद्योग नाही, कोणी मुली द्यायला तयार नाही, त्याच्यातून जे वैफल्य आपल्या तरुणांमध्ये निर्माण झालेलं आहे आणि हे जे काही रॉ मटेरियल आहे हे विरोधी शक्तींकडून दंगलीसाठी वापरल्या जाण्याची खूप शक्यता आहे. त्यामुळे आता एक कबरीसारखे विषय असतील, कुठले कुठले विषय काढले जातात, त्यामुळे भावनिक होऊन माझं युवकांना आव्हान आहे की कोणी जर आपल्याला सांगितलं की आता देश खतरे में, देव खतरे में, धर्म खतरे में, तर कुठलीही घाई न करता त्याला म्हणा, बाबा पहिले तू पुढं हो, तुझ्या मागून मी येतो, ही भूमिका घ्या. कारण माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये मी बघितलेलं आहे, अनेक मुलं भावनिक होऊन काहीतरी करतात, नंतर त्यांचं अर्ध आयुष्य हे कोर्टाचे खेटे मारण्यात जातं, त्यानंतर कोणी नोकरी देत नाही, कोणी छोकरी देत नाही आणि मग व्यसनांच्या आहारी हे मुलं जातात, पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. त्यामुळे आता हे ज्या काही गोष्टी आहेत हे अतिशय आपण प्रॅक्टिकलपणे घेणं गरजेचं आहे. आता छावा तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल जवळपास. छावातून काय आदर्श घेतला, काय दाखवलं त्या पिक्चरमध्ये? आता इकडे आपल्याकडे विदर्भ मराठवाड्यात मला माहित नाही, परंतु पश्चिम महाराष्ट्रात फिरत असताना मला अनेक ठिकाणी शाळेतले मुलं असतील, कॉलेजमधले मुलं असतील, भर उन्हामध्ये चप्पल घातल्या घालायची नाही. का तर म्हणे एक महिना संभाजी महाराजांना त्रास झाला, महिनाभर एकच टाइम जेवायचं, का तर म्हणे संभाजी महाराजांना जेवण देत नव्हते. अरे तुम्ही उपाशी राहो, तुम्ही बिन चपलाचा हिंडाव, याच्यासाठी संभाजी राजांनी बलिदान दिलं होतं का? माझी पुढची येणारी पिढी ही राष्ट्र घडवेल या भावनेने संभाजी महाराजांनी एवढं मोठं बलिदान दिलं आणि आपण कुठले आदर्श घेतोय? आदर्श जर घ्यायचा असेल तर संभाजीराजांनी चार ग्रंथ लिहिले चौदाव्या वर्षी, त्यांना बारा तेरा भाषा येत होत्या, एक अतिशय चारित्र्यवान राजा होता. हे आदर्श आपण का घेत नाही?
त्याच्यामुळे नवीन प्रकारे नवीन मांडणी आपल्याला युवकांमध्ये करणं गरजेचं आहे. आणि हे खरंच अतिशय दुर्दैव आहे की आजही आपण बघतोय ज्यांच्यासाठी आम्ही खटाटोप करून रथयात्रा काढतोय त्यांचं प्रमाण या कार्यक्रमांमध्ये, या सभांमध्ये अतिशय नगण्य असतं. कुठे चालली आपली तरुण पिढी? एकतर मोबाईल किंवा मग दारू आणि मटण याच्यामध्ये जर आपण भरकटत राहिलो तर समाज आपला नासधूस व्हायला काही फारसा वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे इथं जे काही तरुण मंडळी असतील त्यांना आणि त्यांचे ज्यांचे पालक असतील त्यांनाही माझी विनंती आहे की जो काही आपण संवाद साधतोय तो आपल्या कुटुंबा कुटुंबामध्ये ठेवा. तरुण मुलांशी वडिलांनी अतिशय जबाबदारीने बोललं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे की त्यांच्या डोक्यात काय चाललंय. कारण घरात जर संवाद राहिला तर तो समाजामध्ये राहील. कारण कुटुंब कुटुंब व्यक्ती, कुटुंब, समाज आणि मग राष्ट्र ही सगळी शृंखला आहे. त्याच्यामुळे सगळी घडी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्थित बसवायची असेल तर कुटुंबातला संवादही आपापसातला वाढणं खूप गरजेचं आहे. त्याही दृष्टीने समाजाने विचार करा. आज जे काही पैशाची उधळण चालू आहे, सरांनी उल्लेख केला, ज्या पद्धतीचे लग्न होत आहेत, कोरोनामधले लग्न आपण बघितले, ते टिकले, त्यांचे संसार व्यवस्थित चालू आहे. पण अलीकडच्या काळामध्ये दीड दोन वर्षामध्ये आपल्या श्रीमंतीचं जे काही विभत्स प्रदर्शन Maratha समाज करत आहे ते अतिशय दुर्दैवी आहे. प्री वेडिंगचे फोटो असतील, काय असेल, तीस टक्के लग्न या प्री वेडिंगचे वेढलेले आहेत, मोडलेले आहेत. तुम्ही आकडेवारी आलेली आकडेवारी बघा. आज जैन समाज असेल, प्रचंड श्रीमंत समाज आहे, एक जैन एक जिल्हा विकत घेऊ शकतो अशी परिस्थिती आहे. पण त्यांचे लग्न बघा किती साधेपणाने करतात. वेळेवर लावलं नाही तर ते लोक निघून जातात. डीजे नाही, पाच पदार्थापेक्षा जास्त पदार्थ बनवले तर ते लोक तिथं जेवत नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे पैसा नाही असं आमचं म्हणणं नाही, पण पैसा कुठे आणि कसा वापरावा याचं ज्ञान आपल्याकडे कमी असल्यामुळे आपली सगळी गल्लत होते. त्याच्यामुळे समाजाने आता विचार करावा की जो मोठं लग्न करेल त्याच्यावर बहिष्कार टाका. ही वेळ आता समाजासमोर आलेली आहे आणि हे करण्याची खूप गरज आहे. त्या दृष्टीने समाजाने नवीन आदर्श, नवीन कन्सेप्ट घेऊन या एकविसाव्या शतकामध्ये वाटचाल करणं खूप गरजेचं आहे. तरच या स्पर्धात्मक युगामध्ये आपण कुठेतरी टिकू, अन्यथा खूप अवघड परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टींचा हे काही मूळ संदेश देण्यासाठी पण ही जिजाऊ रथयात्रा आहे. समाजाने या काही दोन तीन गोष्टी ज्या आम्ही पोटतिडकीने सांगतोय त्याच्यावर विचार करावा आणि अंमल केलं तर आम्हाला खूपच आनंद होईल. परंतु काही गोष्टी ज्या स्वीकारण्यासारख्या आहे, प्रत्येकच गोष्ट सरकारकडे बोट करण्यापेक्षा समाज स्तरावर आपल्याला जे काही करता येतील ते आपण कराव्या, एवढी एक नम्र विनंती आहे. आज कार्यक्रम लवकर संपतोय ही आनंदाची बाब आहे. सरांनी सांगितलं, पण मी काही तसं करणार नाही. वेळ आहे म्हणून मी काही बोलणार नाही. मला जेवढं काही मांडायचं आहे ते आपण कमी शब्दामध्ये मी मांडलंय, आपण त्याच्यावर अवश्य विचार करावा. आपली पुन्हा एकदा गंगाखेड वासियांनी जे काही आमचं एकदम आनंदाने आणि उत्साहाने स्वागत केलं याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आमच्या जिजाऊ रथयात्रेच्या संपूर्ण टीमच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
निश्चितच दादा, या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून मराठा सेवा संघ जी भूमिका घेऊन आज महाराष्ट्रभर मार्गक्रमण करत आहे आणि जो आशावाद या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपण व्यक्त केला त्याप्रमाणे आपण निश्चितच या ठिकाणी जाती सलोखा असेल तो पुनर्प्रस्थापित करू, यात काही शंका नाही. यानंतर अध्यक्षीय समारोप होणार आहे. त्यापूर्वी या ठिकाणी आमचे शिक्षक मित्र यशवंत मस्के सर यांनी एक गझल या ठिकाणी सादर करावा असं मी त्यांना विनंती करतो. यशवंत मस्के सर. अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला आता जिजाऊचा शिवबा पाहिजे. या गझलेचं नाव शिवबा आहे आणि आजच्या वर्तमान स्थितीमध्ये शिवबाकडनं काय अपेक्षा या गझलकारांना व्यक्त केलेल्या आपण या ठिकाणी मनातून दाद देऊन ही गझल या ठिकाणी सादरीकरण करावं असं मी मस्के सरांना विनंती करतो.
धन्यवाद सर. या भारतभूतील मानव कल्याणासाठी ज्या ज्या महामात्याने आणि महामानवांनी अहोरात्र परिश्रम घेतलेले आहेत त्या सर्व महामातांना महामानवांना त्रिवार वंदन. या ठिकाणी इतका वेळ होऊन सुद्धा जे श्रोतेवर्ग प्रेक्षक उपस्थित आहेत त्या सर्वांना माझा वंदन, त्रिवार वंदन. आणि मी आपल्यासमोर माझे काही शेर आणि गझल ठेवत आहे. बाबांनो, आणि आतापर्यंत जर कोणी या कार्यक्रमाचा पोस्टर पॉम्पलेट जर वाचला नसेल तर कृपा करून कार्यक्रम झाल्यास तरी वाचावं, कारण या कार्यक्रमाच्या पॉम्पलेटवर आपण काय करतो की फक्त वेळ, टाइम आणि स्थळ बघत होतो. याच्यामध्ये बघण्यासारखं काय आहे तर उद्दिष्ट खूप महत्वाचे आहे. या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे खूप मला आवडलं आणि म्हणून ते माझ्या विचाराशी काहीतरी मिळतं जुळतं वाटलं, म्हणून मी सरांना म्हटलं काय हरकत नाही सर, मी तुमच्या विनंतीला मान देऊन मी माझी रचना या ठिकाणी सादर करतो आहे. माझे काही शेर बघा की आम्ही अंतिम भारतीय असल्याची भाषा करतो. सरजी, आम्ही अंतिम भारतीय असल्याची भाषा करतो, माणूस म्हणून अगोदर जगण्याची भाषा करतो. नांदू समता शांतीने जगू मावळ्यागत आपण, नांदू समता शांतीने जगू मावळ्यागत आपण, पुन्हा जन्म जर शिवबाने घेण्याची भाषा करतो. माणूस म्हणून अगोदर जगण्याची भाषा करतो. आणि तुमच्या आमच्यातलं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय हे एवढं छोटं वाक्य नाही आहे, तर काय आहे? ओळख नाते कोणाचे कोणाशी कुठले होते, ओळख ओळख नाते कोणाचे कोणाशी कुठले होते, बुद्ध फुले शिवशाहूच्या तत्वाची भाषा करतो. माणूस म्हणून अगोदर जगण्याची भाषा करतो. आणि आपल्या समोर एक गझल सादर करतो मी गेय स्वरूपामध्ये, म्हणजे तुम्हाला थोडासा विरंगुळा वाटेल, टाइमपास म्हणून घेऊ शकता वाटलंच तर. शब्दा शब्दाला शब्दा शब्दाचा विचार करा. मी गायक नाही, आवाजाकडे लक्ष देऊ नका. हो नव्याने गडनवा बांधायचा आहे मला, हो नव्याने गडनवा बांधायचा आहे मला, एक शिवबाहर घडी घडवायचा आहे मला, एक शिवबाहर घडी घडवायचा आहे मला, हो नव्याने गडनवा. जर बळीला गाढणारा भेटला कोणी आता, जर बळीला गाढणारा भेटला कोणी आता, भेटला कोणी आता, त्यास धड धड एकदा रडवायचा आहे मला, एक शिवबा हर घडी घडवायचा आहे मला. समाजा समाजामध्ये माणसा माणसामध्ये जी दुही पेरलेली आहे त्यासाठी की कोथळा काढा दुहीचा माजली जी अंतरी, माजली जी अंतरी, मावळा सगळा पुन्हा, मावळा सगळा पुन्हा जोडायचा आहे मला, एक शिवबा हर घडी घडवायचा आहे मला. धर्म जातीचा जुना तोडून टाका पिंजरा, धर्म जातीचा जुना तोडून टाका पिंजरा, धर्म जातीचा जुना तोडून टाका पिंजरा, तोडून टाका पिंजरा, हाथवा समता नभी उडवायचा आहे मला. हातवा समता नभी उडवायचा आहे मला. एक शिवबा हर घडी घडवायचा आहे मला. सोड गप्पा जोड राजा, तू विचाराचा नद्या. सोड राजा, सोड गप्पा जोड राजा, तू विचाराच्या नद्या आणि प्रत्यक्षातल्या सुद्धा नद्या, त्याच्यातच आपलं हित आहे. साहेबांनी म्हटल्याप्रमाणे सोड गप्पा जोड राजा, तू विचाराच्या नद्या, तू विचाराच्या नद्या, माळरानावर मळा फुलवायचा आहे मला. एक शिवबा हर घडी घडवायचा आहे मला. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे म्हणाले होते की जगबदल घालून घाव सांगून गेले म्हणजे भीमराव. आणि त्यांना जे शस्त्र सापडलं होतं ते शस्त्र आपल्या इथल्या प्रत्येकाला सापडलं पाहिजे. म्हणून जग बदलणारे प्रभावी शस्त्र हाती घेऊनी, शस्त्र हाती घेऊनी. महाराजांच्या काळामध्ये तलवार होती, आता तलवार हातात घेता येत नाही, लेखणी घ्यावी लागेल, अभ्यास करावा लागेल प्रत्येकाने. जग बदलणारे प्रभावी शस्त्र हाती घेऊनी, शस्त्र हाती घेऊनी, घाव जुलमावर पुन्हा घालायचा आहे मला. एक शिवबा हर घडी घडवायचा आहे मला. शेवट करतोय. पाखरे जगभर पसरली पिंपळावरची जुन्या, पाखरे जगभर पसरली पिंपळावरची जुन्या, पिंपळावरची जुन्या, आज पिंपळ पार तो सजवायचा आहे मला. एक शिवबा हर घडी घडवायचा आहे मला. हो नव्याने गडनवा बांधायचा आहे मला. हो नव्याने गडनवा बांधायचा आहे मला. एक शिवबा हर घडी घडवायचा आहे मला. धन्यवाद.
धन्यवाद मस्के सर, खूप सुंदर गझल तुम्ही या ठिकाणी सादर केलेली आहे. यानंतर अध्यक्षीय समारोप.